सचिनप्पा ढोरे पाटील यांच्यातर्फे एक हजार रुपये. मारुती ढोरे यांच्यातर्फे पाचशे रुपये मुन्नाला. क्रेज असणारं नाव आहे मुन्ना. पैलवान महारुद्र काळेल आणि सुदर्शन खोतकर. चला, माझ्यासोबत आलेले पैलवान रामभाऊ मामाने यांच्यासाठी सचिन अप्पा ढोरे पाटील यांच्यातर्फे ही पाचशे रुपये.
या ठिकाणी मुन्ना झुंझुरके यांच्यासाठी हरिभक्त परायण नंदुमामा कटके यांच्याकडून पाचशे रुपये.
प्रत्येकाचं कौतुक करणारं गाव हे केसनंद.
धन्यवाद मामा.
महारुद्र काळेल आणि सुदर्शन खोतकर. चला, अंतिम टप्प्यात मैदान, दोनच कुस्त्या राहिले आता आणि महारुद्र आलेला आहे.
सेकंड लास्ट,
Sudarshan Khotkar second call. Bhosale sir, फार चांगलं मैदान झालं होता. ते सांगताय चेहऱ्यातून निकाल लावून घेतली तुम्ही सर्व.
शेवटच्या दोन कुस्त्या होत आहेत.
मारुती सातव सर, गावकर यांनी जो विश्वास तुमच्यावरती टाकला, श्रीहरी तरंगे सर, तुकारामजी वाबळे पैलवान, एकेकाचे महान मल्ल, बावीस पदक आहे त्यांच्याकडे. गणेश हरगुडे पैलवान, अशी जी फळी आहे. तुकाराम संतोष शिंदे मेजर आखाड्यामध्ये मैदान सुरू झाल्यापासून पंचाची भूमिका साकारतायत. दत्ता आबा हरगुडे माजी सरपंच केसनंद ग्रामपंचायत यांच्या मनाला आनंद वाटून मला एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्या आवाजाचं कौतुक करून केलेलं आहे. मुन्ना झुंझुरके पैलवानला लखनजी भादळे गोल्डन मॅन, एक दानदार माणूस यांच्यातर्फे एक हजार रुपये. आणि वेताळ उर्फ दादा शेळके अग्रेसिव्ह मोड मध्ये कुस्ती लढायला लागलेला आहे. शबास दादा, शबास शुभम, दोघालाही सद्गुरू आहेत. हिंद केसरी अभिदादा खटकेंचा एक पट्टा आणि अर्जुन काकासाहेब पवारांचा एक पट्टा आहे. Santosh Shinde major N I S कुस्ती कोच इंडियन आर्मी पंचाची भूमिका. शंभर किलोचा पैलवान खालचा आणि घुटना ठेवणं सोपं नाही आणि घुटना डावावरती विजय घौडदौड आबाधित ठेवलेले आहेत. दादा शेळके लंबी रेस का घोडा विजय झालेला. करागी टाळ्या.